एवढ्या जनावरांसाठी चारा करायला जागा लागते का आणि किती लागते आणि कसं लागतं? तर याचे दोन प्रकार हे करू शकतो की तुम्ही शहरात असाल किंवा तुमच्या इकडे खूप कमी जागा असेल तर तुम्ही पूर्ण मुरघासांवर मुरघासावर सुद्धा गाय पाळू शकता. मुरघास तुम्हाला साधारण पाच हजार पाचशे रुपये टन आणि प्लस त्याचा बोध आणि पिशवी असं मिळून सहा रुपयाला सहा रुपये किलोला पडतो. तर फक्त मुरघासावर गाई पाळून तुम्हाला प्रॉफिट होत नाही, पण तुमचं आवड म्हणून तुम्ही गाय पाळू शकता. तुम्हाला स्वतःचा मुरघास म्हणजे चाऱ्याची किंमत अडीच रुपयाच्या आसपास आणली, अडीच तीन रुपये, तर तुम्हाला चारा परवडतो. त्याच्या खाली आणली तर उत्तमच आहे म्हणजे. तर त्या ते करायला तुम्ही बघा की समजा मक्याचं वीस पंचवीस टन उत्पादन एकरी आहे, तसंच मेगा स्वीट जारी केली तर तेवढंच साधारण वीस पंचवीस टनाचं उत्पादन आहे. त्याचं तुम्हाला मुरघास करायचं असेल तर एका गाईला एक टन असा हिशोब करून तुम्ही चालत जा. म्हणजे एका गाईला एक टन लागत नाही, त्याहून कमी लागतं, पण एक गाई तिची कालवड आणि ॲव्हरेज थोडासा वेस्टेज होईल अशा सगळ्या दृष्टीने एक गाईचा एक टन असं धरून केला तर तुम्हाला एका एकरातून साधारण वीस गायींचा महिना.